जय भवानी, जय भवानी.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय Maharashtra हो, दुमदुमते हीच घोषणा.
शिवसेना, शिवसेना.
एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना.
शिवसेना, शिवसेना.
एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार.
आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.
बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माथी, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी गार गोटी मान कुटी बसता, टरकाळी फोडून आम्ही उडवतो.
सोळा वेगवेगळ्या भागातून आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, हे सोडवण्याचं काम करा. तुमच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं शिवसेनेमध्ये प्रवेश झाला असं मी जाहीर करतो आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
तत्वासाठीच.